नमस्कार. आता सारंग आणि ऐश्वर्या हे स्पर्धेमध्ये हरलेले असतात. आता हरल्यामुळे ऐश्वर्याला एवढा मोठा धक्का बसलेला असतो की ती सगळा ब्लेम हा सारंगला लावते. सारंगला धक्के देऊन त्याला नको नको ते काही काही बोलत असते. त्याला म्हणते, आता जा भीक मागायला, आता आपल्यावर भीक मागायचीच वेळ येणार आहे, फक्त तुझ्यामुळे झालं, नीट गाडीवर बसून राहता येत नव्हतं का तुला? तेव्हा सारंग रडत म्हणतो, ऐश्वर्या अहो मी गाडीवर बसलो होतो पण मी पडलो, मी स्वतःहून नाही उतरलो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आपण हरलो आहोत. आता मला लोक हसणार, म्हणतील ही बघ हरलेल्या सारंगची बायको चालली, ही बघा हरलेली ऐश्वर्या चालली, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. आणि ती रा जानकी आणि ऋषिकेश ते चांगले मस्तपैकी मिरवत जाणार, कारण ते जिंकले आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी सारंग हा तयार होऊन ऑफिसला येतो आणि येऊन बघतो तो ऑफिसचा एकही स्टाफ आलेला नसतो. तेव्हा सारंग जोरजोरात हाका मारतो, काय चाललंय इथे, किती वाजून गेले, अजून कोणीही कसं आलं नाही? देशमुख देशमुख म्हणून त्याच्या पीएला हाक मारतो. तेवढ्यात देशमुख तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं बोला. सारंग म्हणतो, एकही स्टाफ आलेला नाही, कुठे गेले सर्व? तेव्हा देशमुख म्हणतो, सर्वजण तुम्हाला सोडून गेले आहेत, कारण दोन महिने झाले तुम्ही त्यांचे पैसे दिले नाहीत, पेमेंट रखडवले आहेत. आता ते सगळ्यांना कळून चुकलं आहे की त्यांचा पेमेंट आता त्यांना मिळणार नाही, म्हणून सर्वजण सोडून गेले. आता तुमची लायकी कळली असेल सगळ्यांना, म्हणूनच सोडून गेले असतील. काल तुम्ही हरलात ना, त्यामुळे आता तुमच्या हातात काही नाहीये आणि कंपनीच्या अकाउंटमध्ये देखील काही नाहीये, हे आता सगळ्यांना समजलं असेल म्हणून सगळे सोडून गेले. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, ए गद्दार देशमुख, आमचं मीठ खातोस आणि आम्हालाच नावं ठेवतोस. तेव्हा लगेच देशमुख म्हणतो, आता मी सुद्धा सोडून चाललो आहे, आता मी तुमचा पी ए वगैरे कोणी नाहीये, हे घ्या माझं लेटर. आणि तो त्याला लेटर देऊन तोही सोडून जातो. आता सारंग हा रडत एकटाच बसलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई आपण पाच करोडचं कर्ज काढलं आहे. ते ऐकून सुमित्रा आणि नानांना धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, आई ज्याच्याकडून कर्ज काढलं आहे ना तो जरा माणूस सायको आहे, तो काही करू शकतो. आता मात्र सुमित्रा खूपच घाबरते. तर इकडे तो माणूस ऑफिसमध्ये आलेला असतो आणि सारंगची चांगलीच गचंडी पकडतो आणि म्हणतो, ए भिकारड्या, आता हरला आहेस, आता तू माझे पैसे कधी देणार? आत्ताच्या आत्ता माझे पैसे टाक, नाहीतर मी काय करेन ते बघ. लायकी नाही तर कर्ज घ्यायचं कशाला? तो चांगलाच सारंगला खूप काही बोलत असतो आणि चांगला खूप तुडतुड तुडवत असतो. तर इकडे सुमित्रा घाबरलेली असते. घाबरून ती जानकीला फोन करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. अगं सारंगने एका माणसाकडून कर्ज काढलं आहे, आता त्याला पाच करोड द्यायचे आहेत, तो आपला बंगला घेऊन टाकेल, आशीर्वाद बंगला आपला धोक्यात आहे. सारंगने ज्याच्याकडे हा बंगला गहाण ठेवला आहे तो जरा ना सायको माणूस आहे असं ऐश्वर्या म्हणत होती. आपला हा बंगला गहाण ठेवला आहे, आता आपला बंगला आपल्या हातातून जाऊ शकतो, जानकी काहीतरी कर असं सुमित्रा रडत जानकीला सांगत असते. आता जानकीला मोठा धक्काच बसतो. जानकी लगेच हे सगळं ऋषिकेशला सांगते. ऋषिकेश म्हणतो ठीक आहे जानकी, आता हा आशीर्वाद बंगला आपण विकत घेऊया. ते ऐकून जानकीला खूपच आनंद होतो. जानकी म्हणते खरंच ऋषिकेश? तेव्हा ऋषिकेश म्हणतो हा, आता आपण आशीर्वाद बंगला विकत घेऊया. आशीर्वाद बंगला आता आपला असेल. आता जानकी लगेच सुमित्राला फोन करून सांगते. आता सुमित्रा देखील खूपच खुश होते. मात्र ऐश्वर्याचा आणि सारंगचा जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.